गटग्रामपंचायत घोरपड शिरपूर तर्फे समस्त नागरिकांना दिवाळी व नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच ताराताई बबनराव कडू, उपसरपंच अनिकेत वानखेडे, ग्रामविकास अधिकारी श्याम उचेकर, सदस्य नितेश ढोणे, आशाताई कुरडकर, प्रकाश खांडेकर, गीताताई पांडे, सुनीताताई कार्वेकर, भारतीताई मानमुडरे, राज पल्लवीताई जयस्वाल.
ग्रामीण भागात नागरिकांना उत्तम सुविधा मिळावी याकरिता महायुती सरकार कटिबद्ध आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात ग्रामीण तसेच शहरी भागात नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध व्हावी याकरिता पारदर्शी विकास कामे झपाट्याने सुरू आहे. याच अनुषंगाने महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री, नागपूर अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात नागपूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात नागरिकांना मूलभूत आवश्यक असलेल्या सुविधा मिळाव्या याकरिता गावोगावी भूमिपूजन करण्यात येत आहे. शुक्रवारी दिनांक 17 ऑक्टोबर रोजी नागपूर जिल्ह्याच्या कामठी विधानसभा अंतर्गत येणाऱ्या कापसीबुज येथे महसूल मंत्री बावनकुळे यांच्या हस्ते पाणंद सिमेंट रस्ता, फिल्टर लाईट, नाली बांधकाम, क श्रेणी तीर्थक्षेत्र देवस्थान, जनसुविधा योजना, दलित वस्ती अंतर्गत सिमेंट रस्ता बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. कापसी ग्रामपंचायत अंतर्गत एकूण 2 कोटी 85 लक्ष रुपयाचे भूमिपूजन मोठ्या थाटात संपन्न झाले. या भूमिपूजन सोहळ्यामध्ये माजी आमदार टेकचंद सावरकर, भाजप जिल्हा महामंत्री अनिल निधान, माजी पंचायत समिती सभापती उमेश रडके, संजय गांधी निराधार तालुका समिती अध्यक्षा प्रांजलताई वाघ, नेहाताई राऊत, सूरज पाटील, खेमराज हटवार, कापसीबुज ग्रामपंचायतीच्या सरपंच तुळसाताई शेंद्रे, उपसरपंच कैलास मेंटागळे, बंडू शेंद्रे, शिलाताई ठाकरे, रुपालीताई वाघुलकर, मोनिकाताई मेश्राम, सुशीलाताई ठाकरे, प्रतिभाताई गजभिये, अमोल गजभिये, विठोबा तुमडा, शेषराव वानखेडे, सोनू पटेल, शामराव आडोळे, रुपेश शेंद्रे, किरण राऊत, राहुल बोढारे, योगेश डाफ, सचिन डांगे, शिवप्रसाद ठाकरे यांच्यासह अन्य मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. याचप्रमाणे कामठी विधानसभा अंतर्गत येणारे कढोली ग्रामपंचायत अंतर्गत बौद्ध विहार स्किल डेव्हलपमेंट इमारतीचे भूमिपूजनसह विविध विकास कामांचे भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी भाजप राज्य कार्यकारिणी सदस्य डॉक्टर राजीव पोद्दार, कोराडी मंडलचे अध्यक्ष ब्रह्मा काळे, कढोली ग्रामपंचायतीचे सरपंच लक्ष्मण करारे, उपसरपंच महेश कुपाले, गोविंदा ठाकरे, राकेश गावंडे, बबन वानखेडे, इंदिराताई रंगारी, संगीताताई चौधरी, आरतीताई घुले, मीनाक्षीताई ठाकरे, छायाताई ढोक, सचिन डांगे, लतेश्वरी काळे, शेषराव वानखेडे, सुरेश ढोले, सेवक उईके, कैलास महल्ले, ऋषी भेंडे यांच्यासह अन्य मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.